संबंध देशातील आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी मोदी हटला पाहिजे म्हणून इंडिया आघाडीला समर्थन केला आणि त्या इंडिया आघाडीला समर्थन केल्यामुळं मोदीची हिटलरशाही संपली. तो मोदी 400 पार करा, म्हणजे 400 खासदार आम्हाला द्या, या देशाचं संविधान आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, हे जे जाहीररित्या त्यांनी भूमिका घेतली होती, आज त्याच मोदीला आपल्या संविधानाचा जागर करावा लागते आहे. ही आमच्या आंबेडकरी मताची ताकद आहे, करायची नाही. काही आमचे उत्साही लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे धावतात आणि RSS या देशातला विषारी फळ आहे, झाड आहे आणि त्याला येणारे जे फळ आहे सगळे विषारी राहणार आहे. आणि ते भगवान बुद्धाचा जो तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाला संपवण्याच्या मार्गामध्ये लागलेले आहेत. बाबासाहेबांच्या संविधानात समूळ नष्ट करण्याच्या मार्गात लागलेला आहे.